चला मित्रांनो नमस्कार, मी Atul Gaikwad आणि आपण आहोत आता बारामतीच्या या सुंदर परिसरामध्ये. वाटेने चालतोय. तुम्हाला बारामतीचा परिसर कसा आहे हे थोडक्यात दाखवणार आहे. पाठीमागं दिसत असेल रस्त्यात वाहने वाहत आहेत आणि मी चालतोय आता रस्त्याच्या कडेने जे बनवलं गेले त्याच्यावरनं चालतोय. चला तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतोय.
चला तर मित्रांनो, आपण चालतोय आता रस्त्याच्या कडेने असणारा जो रस्ता आहे पादचाऱ्यांसाठी, सकाळी व्यायाम करणाऱ्या लोकांसाठी आणि पैदल चालणाऱ्या लोकांसाठी जो बनवलेला रस्ता आहे त्या रस्त्याने आपण चालतोय. रस्त्याच्या दोन्ही बाजूला असणारी दुतर्फा झाडी आणि सुंदर दिसणारं समोरचं दृश्य खास बारामतीकरांसाठी नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रासाठी खूप डोळ्याला एक पालवी देणारं दृश्य समोर तुम्हाला दिसते. सुंदर पद्धतीची दिसणारी झाडी इतकं मन हेलावून जाते या बारामतीमध्ये बघितल्यानंतर. आणि मित्रांनो, खरोखरच या बारामतीची जी सुधारणा झालेली दिसते ते अजितदादांनी केलेली सुधारणा आपण बघितल्यानंतर कोणालाही वाटणार नाही की आपण बारामतीला यावं. प्रत्येकाच्या मनात एकच येईल की आपण एक बारामतीला चक्कर मारावी आणि या बारामतीच्या या निसर्गाचा जो अनुभव आपल्याला इथं पाहायला मिळेल त्याचा आपण अनुभव घ्यावा. मित्रांनो, इतकं सुंदर पद्धतीची बनवलेली बारामती रस्त्याच्या कडेने चालताना कुठेही तुम्हाला घाण दिसणार नाही. पूर्ण बारामती स्वच्छ आहे आणि चालणाऱ्यासाठी तुम्हाला रस्त्यावरून चालायची गरज नाही. खास चालणाऱ्या लोकांसाठी खास बनवलेला रस्ता, सकाळी व्यायाम करणाऱ्या लोकांसाठी बनवलेला हाच रस्ता आणि व्यायाम करण्यासाठी बनवलेली हे रस्त्याच्या कडेची जी काही साधनं आहेत ती बघून तुम्हाला सुद्धा वाटेल. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल सुंदर पद्धतीचं या लहान बाळांना खेळण्यासाठी घसरगुंडी तुम्हाला दिसते. आणि असं मित्रांनो कुठं तुम्हाला दिसतं का? नाही दिसत, ते फक्त याच बारामतीमध्ये दिसते. लहान बाळांना खेळण्यासाठी करमणुकीचे साधनंसुद्धा या ठिकाणी बनवले गेलेले आहेत. खाली वाळू आहे छोटीशी. प्रत्येक ठिकाणी अख्ख्या बारामतीमध्ये सगळं असंच केलेलं आहे. व्यायामासाठी असेल, लहान बाळांना खेळण्यासाठी असेल, लहान बाळांना माती जास्त आवडते म्हणून या ठिकाणी मातीसुद्धा बनवलेली आहे, पण माती चांगल्या क्वालिटीची माती आहे. लहान बाळांचे घोडे असतील, काय पाळणे असतील, वजन काटा असेल, चिमण्या असतील, घोडे असतील, गाढव असतील, असे ज्या ज्या पद्धतीनं बनवायचा प्रयत्न करता येईल त्या त्या पद्धतीचा प्रयत्न या ठिकाणी या बारामतीमध्ये केलेला आहे. आणि खरंच मित्रांनो, इतकं छान वाटतं या बघितल्यानंतर, मनमोहून जातं या बारामतीमध्ये. आणि असं वाटतं की खरंच किती सुंदर आहे, जागोजाग बसायची व्यवस्था आहे. आणि या अशा असणाऱ्या दाट झाडीमधून किती मित्रांनो छान वाटते आपल्याला. कोणाला वाटणार नाही की बारामतीला यावं, प्रत्येकाला वाटेल बारामतीला यावं. नियोजनबद्ध गाड्यांची सफर, रस्त्याच्या मधून गाड्या जात आहेत, आपल्याला रस्त्यावरून चालायची गरज नाही, कारण चालायचं असेल तर आपल्याला चालण्यासाठी हा रस्ता उपलब्ध करून दिलेला आहे. छानपैकी शेजारी असणारं गार्डन आणि वयोवृद्धांसाठी असेल, तरुणांसाठी असेल, सगळ्यांसाठी व्यायामाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आपण जेव्हा सकाळी वॉकिंगला येऊ तेव्हा वॉकिंगला आल्यानंतर हेच व्यायामच आहे आणि आपण व्यायाम करू शकतो. आणि आपण जेव्हा आपण या ठिकाणी व्यायामाला याल तेव्हा या ठिकाणी आपल्याला सगळं असं जे साहित्य तुम्हाला रस्त्याच्या कडेने इथं दिसतंय ते खूप सुंदर पद्धतीचं असणारं हे दृश्य आपल्यालाही मनमोहित करेल. आणि मित्रांनो, एक वेळ तुम्ही एकदा अवश्य या आणि एकदा बारामतीची सफर करा आणि जाणून घ्या की बारामती म्हणजे काय आहे. तुम्हाला मी या चॅनलवरती सगळ्यांना दाखवतोय. मित्रांनो, आपण जर खरंच नवीन असाल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करायचे, लाईक करायचे आणि शेअर करायला विसरायचं नाही.
आणि रस्त्याच्या कडून असणारी झाडी, ही झाडी बघून तुम्हाला काय वाटतंय? एकदम भारी वाटतंय ना? चला तर बारामतीला या कधीतरी. आणि ह्या इकडं पाठीमागचं बघा कसं वातावरण दिसतंय. कधीतरी या बारामतीला.
चला मित्रांनो, आपण थोडं पुढे जाऊया, पुढच्या चौकामध्ये जाऊया आणि चौकामध्ये गेल्यानंतर आपण इथली परिस्थिती कशी आहे तुम्हाला एकदा दाखवतो. सुंदर पद्धतीचं या चौकामध्ये सुद्धा असणारं बसायला आपल्याला इतकं छान तुम्हाला दिसतंय या ठिकाणी. चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटतो? व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. बाय.